या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
एमआयडीसी पोलिसांकडून गहाळ झालेले विविध वीस मोबाईल जप्त. एमआयडीसी पोलिसांनी गहाळ झालेले विविध कंपनीचे एकूण चार लाख रुपये किमतीचे वीस अँड्रॉइड मोबाईल सीआय सीईआयआर पोर्टलद्वारे व तांत्रिक मदतीनं डीबी पथकानं शोधून काढले. एमआयडीसी पोलीस ठाणे येथे मो- मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्यानं दाखल झालेल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केलं होतं. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे यांच्या पथकातील मंगेश गायकवाड व शैलेश स्वामी यांनी प्राप्त मोबाईलचे C D, S D R व लोकेशनचं विश्लेषण करून तसेच सी I R पोर्टलद्वारे सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस मधील विविध कंपनींचे चार लाख रुपये किमतींचे एकूण वीस अँड्रॉइड मोबाईल सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा व परराज्यातून हस्तगत केले. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, दुय्यम पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे, मंगेश गायकवाड, शैलेश स्वामी, अर्जुन गायकवाड, प्रकाश गायकवाड, अय्याज बागलकोटे यांनी बजावली आहे.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.